नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. शेतकऱ्यांचे तीन लाखपर्यंत सरसकट कर्ज माफ. राज्यातील सरसकट शेतकऱ्यांचे तीन लाखपर्यंत कर्ज माफ होणार. नवीन यादी आलेली आहे. ठळक बातम्या. पुढील पी एम किसान व नमो सन्मान निधी योजनेत नवे नियम लागू. पी एम किसान व नमो सन्मान निधीचे नवे नियम लागू. दोन हजार एकोणीस पूर्वीपासूनच नाव असेल तरच लाभ मिळणार या शेतकऱ्यांना. ई ई पीक पाहणी केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात बारा हजार रुपये जमा होणार. क्रॉप इन्शुरन्स, धनंजय मुंडे यांचा सवाल. महाराष्ट्रात पुन्हा परतीचा पाऊस बरसणार. हवामान खात्याकडून नऊ जिल्ह्यांना येलो अलर्ट. शेतकऱ्यांनो लक्षात घ्या, सरकारने पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेत नवीन नियम बदल करण्यात आले आहे. शिंदे फडणवीस पवार बुधवारी माणगावात दिवाळी आधीच लाडक्या बहिणींना देणार भाऊजी भाऊबीजची भेट. यंदा कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत, उत्पादन आणि भावही घटले. लाडक्या बहिणींची दिवाळी खात्यात येणार. चार हजार पाचशे रुपये बँकेने दंडासाठी कापले, पैसे पुन्हा मिळणार. या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस, अठ्ठेचाळीस तासात मोठा बदल, हवामान खात्याचा अंदाज. असेच नवनवीन ठळक बातम्या मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.